हाय हॅलो नमस्कार मंडळी, homemaker vidya या चॅनलमध्ये मी विद्या तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर आज माझी गुरुवारची पूजा होती, तर ती पूजा करून झालेली आहे. म्हटलं पुढच्या महिन्यात 10 एप्रिलला स्वामींचा प्रकट दिवस आहे आणि स्वामींचा प्रकट दिवस म्हणजे आपल्या सगळ्यांसाठी एक उत्सवच असतो जणू. तर त्या उत्सवासाठी तुम्हाला आधीच म्हणजे आत्तापासूनच काय करायचं आहे, कशी सेवा तुम्ही करू शकताय, सगळ्यांना माहितीच असेल की तुम्ही बऱ्याच जणींचे व्हिडिओ बघत असाल तर 40 दिवसांची सेवा, 21 दिवसांची सेवा, 11 दिवसाची सेवा, 7 दिवसाची सेवा आणि प्रकट दिवसाच्या दिवशीची सेवा, तुम्हाला ज्यापैकी जे जमेल ती सेवा तुम्ही करू शकताय. पण मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला एक अशी सेवा सांगणार आहे, तुम्ही उपास तापास करा किंवा नका करू, तुम्ही कोणती सेवा करा, खूप महा कठोर तपश्चर्या करा, असं अजिबात नाही आहे. माझ्या मैत्रिणींनो, स्वामींची सेवा करणं इतकं सोपं आहे ना, मला तरी पर्सनली असं वाटतं आहे की स्वामींची सेवा करणं इतकं सोपं आहे. स्वामी तुम्हाला भरभरून देतात, तुम्ही स्वामींकडे मागायची सुद्धा काहीच गरज नाही आहे. स्वामी तुम्हाला न मागतासुद्धा भरभरून देतात. त्यामुळेच मैत्रिणींनो, मी तुम्हाला सांगू इच्छिते की स्वामी प्रकट दिनाच्या 21 दिवस आधीपासून जर तुम्ही स्वामी चरित्र सारामृत वाचायला सुरुवात केलीत, तुम्हाला इथे समोर दिसत असेल, तुम्ही 3 अध्याय रोज याप्रमाणे सुद्धा करू शकताय आणि रोज एक पारायण याप्रमाणे सुद्धा करू शकताय. मैत्रिणींनो, तुम्ही जर मी ज्या तुम्हाला सांगते त्या दोन गोष्टी जर केल्यात ना, तर तुम्हाला स्वामींकडे काही मागण्याची सुद्धा गरज पडणार नाही. स्वामी स्वतः तुम्हाला सगळं देऊन टाकतील. तर सगळ्यात आधीची गोष्ट म्हणजे स्वामी चरित्र सारामृताचं पारायण. तुम्ही एक पारायण करू शकताय, 11 पारायण करू शकताय, 21 पारायण करू शकतायत. साधारण हा ग्रंथ वाचण्यासाठी तुम्हाला साधारण 1.5 पौणे 2 तासाचा वेळ लागतो. जर तुम्ही नवीन असाल तर 2 तासाचा वेळ लागू शकतो. तर एका दिवसात 2 पारायणसुद्धा होतात. जर तुम्ही संकल्प करून पारायण करणार असाल तर त्याचे काही नियम असतात, अटी असतात, त्या मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये व्हिडिओ देईल किंवा तुम्ही माझ्या चॅनलवर जाऊन जरी बघितलं की स्वामी चरित्र सारामृत वाचण्याचे किंवा 11 गुरुवाराचे जे नियम आहेत ते सेम नियम जर तुम्ही संकल्प करून पारायण करतायत तर तुम्हाला पाळायचे असतात. पण तुम्ही संकल्प न करता म्हणजे तुम्ही नित्यसेवेप्रमाणे रोज 3 अध्याय याप्रमाणे जर करणार असाल पारायण तर काही नियम विशेष असे पाळण्याची गरज नाही. पण मला असं वाटतंय की तुम्ही जर संकल्पयुक्त पारायण केलं तर अगदी उत्तम असेल. त्यामुळे संकल्पयुक्त पारायण करण्याचे नियमसुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करेन, पण 11 गुरुवारसाठी जे नियम आहेत ते तुम्ही पाळू शकताय. तर सगळ्यात आधी मी जे तुम्हाला सांगितलं की आयुष्याचं सोनं करणारा ग्रंथ म्हणजे स्वामी चरित्र सारामृत, आणि तो जर तुम्ही वाचायला सुरुवात केली प्रकट दिनापर्यंत तर तुम्हाला याचे निश्चितच फळ मिळेल. त्यानंतर दुसरी गोष्ट आहे, दुसरी गोष्ट म्हणजे
Shri Swami Samarth
तुम्ही स्वामींचा अखंड नामजाप चालू ठेवा.
Shri Swami Samarth
अखंड नामजाप म्हणजे तुम्ही काम करताय, तुम्ही प्रवासात आहात, तुम्ही तुमच्या कोणत्या तरी एका गोष्टीमध्ये गुंतलेले आहात, पण तुम्हाला जसा वेळ मिळतो, जसा वेळ मिळेल तसं तुम्ही Shri Swami Samarth, Shri Swami Samarth किंवा Shri Swami Samarth जय जय स्वामी Samarth, Shri Swami Samarth जय जय स्वामी Samarth, हा जो नामजाप आहे ना तो तुम्ही अखंड चालू ठेवा.
Shri Swami Samarth Shri Swami Samarth Shri Swami Samarth Shri Swami Samarth Shri Swami Samarth
तुमचं मन स्थिर राहील, तुमचं चित्त एकाग्र होईल.
Shri Swami Samarth
आणि तुम्हाला एक स्वामींचं म्हणणं माहिती असेल की स्वामी म्हणतात, तुम्ही माझं नाम जपा, मी तुम्हाला जपेन.
Shri Swami Samarth
त्यामुळे मला तरी असं वाटतंय की स्वामींचं नामस्मरण हीच खूप मोठी सेवा आहे.
Shri Swami Samarth
तर ह्या दोन गोष्टी तुम्ही स्वामी प्रकट दिनापर्यंत आवर्जून करा.
Shri Swami Samarth
तुम्हाला स्वामी तुमच्या मन इच्छित फळ दिल्याशिवाय अजिबात राहणार नाहीत.
Shri Swami Samarth
म्हणून मैत्रिणींनो, ही सेवा तुम्ही नक्की करा.
Shri Swami Samarth
आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
Shri Swami Samarth
तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.
Shri Swami Samarth
भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये असंच काहीतरी घेऊन. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, स्वतःची काळजी घ्या.
Shri Swami Samarth.
Bye bye.